Audio Jungle. Audio Jungle.
नाट्यपुस्तिकेचा प्रकाशन सोहळा संपन्न. श्रीमती उषा अरुण खासबागे लिखित ज्योतिर्मय व ज्योतिकाचे पार पडले प्रकाशन. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत अकरा एप्रिलला श्रीमती उषा अरुण खासबागे लिखित ज्योतिर्मय व ज्योतिका या नाट्यपुस्तिकेचा प्रकाशन सोहळा बुलढाणा येथील द्वारका हॉटेलमध्ये संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून बारोमासकार ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख तसेच ज्येष्ठ नाट्यलेखक व नाट्यकर्मी आयु शशिकांत इंगळे तसेच साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रीमती उषा अरुण खासबागे यांनी नाट्यपुस्तिका लिहिण्यामागील उद्देश आपल्या मनोगतातून व्यक्त केला व भावी पिढीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांची सामाजिक चळवळ समाजातील मोठ्या व्यक्तींबरोबरच लहान मुलामुलींना देखील कळावी अशी भावना व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणातून सदानंद देशमुख यांनी नाट्यक्षेत्रामध्ये स्त्री लेखिका आजही पाहिजे त्या प्रमाणात अभिव्यक्त होत नाही अशी खंत व्यक्त करत बुलढाणा जिल्ह्याचे नाव नाट्यलेखिकांमध्ये आवर्जून यापुढे घ्यावे लागेल अशा भावना व्यक्त केल्यात. सदर कार्यक्रमाला श्रीमती प्रज्ञा लांजेवार, श्रीमती विजया काकडे, डॉक्टर केतकी, त्याचप्रमाणे डॉक्टर अभिलाष माळी, महात्मा फुले मंडळाचे अध्यक्ष प्रकाश वानरे, सचिव सुरेश चौधरी, शिवाजी गवई, सौ निशा पाटील, पत्रकार राजेंद्र काळे, पत्रकार हर्षनंदन वाघ, सौ सरिता अहेर, मंगला अहेर, दलित मित्र माधवराव हुडेकर, डॉक्टर साधना भवटे, डॉक्टर माधवी जवरे, सौ नीता साळवे, मुख्याध्यापिका स्नेहलता मानकर, डॉक्टर पूनम मेहत्रे, प्राध्यापक सुचिता खासबागे, प्रेम खासबागे, डॉक्टर वर्षा खासबागे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवयित्री वैशालीताई तायडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर आशिष खासबागे यांनी केले.